परभणी येथील घडविण्यात आलेल्या घटनेच्या विरोधात आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांवर परभणी पोलिसांनी जे काही गुन्हे दाखल केले आहेत ते सर्व गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावी व आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी, यासाठी बिलोली तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दांत आपल्या भावना व्यक्त केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली असून बिलोली तालुक्यातील कार्यकर्त्यांची बरीच उपस्थिती यावेळी दिसून आली. बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे यांनी या मोर्चात सामील झाले असून उपस्थित कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना तीव्र शब्दांत शासनाकडे कळविण्यात येईल असे आश्वासन दिले. तर बिलोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली बिलोली पोलिसांनी या बंदला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन उत्तम प्रकारे चोख बंदोबस्तात सहकार्य केले. यामुळे कसल्याच प्रकारचा अनुचित प्रकार न घडता बिलोली शहर कडकडीत बंद असल्याचे दिसून आले आहे. पहा महाराष्ट्र टीव्ही नाईनचे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही, समता बंधुता लोकशाही.
फक्त त्यांनी जे आहे ना ठिणगी टाकून बघितलेली आहे. जर आज आपण घटना काढली तर काय पडसाद उमटतील पूर्ण महाराष्ट्रामध्ये. जर समजा आपण रस्त्यावर उतरलो नसतो तर उद्या ते पुतळ्याला काही केले असते. ही त्यांची चाल आहे. हे पूर्ण षडयंत्र आर एस एसचं आहे, मी छाती ठोकपणे सांगतोय.
त्या नराधमास जास्तीत जास्त फाशी शिक्षा व्हावी अशी मी या, या प्रशासनाला विनंती करतो.
फाशी शिक्षा. जय भीम.
योग्य ती दखल प्रशासनाकडून घेण्यात येईल, वरिष्ठांना आपले निवेदन सादर करण्यात येईल असे आश्वस्त करतो. आपण सर्वांनी पुन्हा एकदा अत्यंत शांततेत हा जो मोर्चा पार पडलेला आहे त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.